प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. येळवीत बाळूमामा पुण्यतिथीनिमित्त शालेय साहित्याचे वाटप. बाळूमामांची येळवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जत तालुक्यातील येळवी येथील श्री संत बाळूमामा देवस्थान येथे बाळूमामांची एकोणसाठवी पुण्यतिथी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. बाळूमामांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच येळवी येथील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. येळवी येथील श्री संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम राबवले जातात. पुण्यतिथीनिमित्त श्रीस अभिषेक, सकाळी सातला आरती, त्यानंतर सकाळी दहा ते बारा दरम्यान टोनेवाडी व येळवी येथील भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर पुण्यतिथीनिमित्त श्रीवर फुले टाकण्यात आली. यावेळी बाळूमामा भक्त अण्णासो भोसले, बिरजाप्पा रुपनर, पांडुरंग गुदडे यांच्या वतीने महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळूमामांच्या पुण्यतिथीनिमित्त येळवी येथील श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेनचे वाटप बाळूमामा देवस्थान कमिटीचे विश्वस्त रामहरी भंडे, युवराज जिपटे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्राचार्य नंदकुमार खंडागळे व शिक्षक उपस्थित होते. या उपक्रमासाठी ओंकार स्वरूपा फाउंडेशन संस्थेचे मार्गदर्शक म्हाडा मुंबईचे अनिल अंकलगी, दीपक अंकलगी, संतोष पाटील, रेनो रेवणराज येवले यांनी सहकार्य केले. यावेळी बोलताना प्राचार्य नंदकुमार खंडागळे यांनी श्री संत बाळूमामा देवस्थान धार्मिक कार्यक्रमाबरोबरच शैक्षणिक कार्यक्रमात राबवित असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.